पण अजून एक अजून एक स्पष्टीकरण देतो, कारण कुठेही चुकीची ब्रेकिंग न्यूज द्यायला जायला नको. पंकजाताई, आपले तर आपण मला लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणीपासून ओळखता. जे मी सांगितलं ते एवढंच होतं की आपण सांगितलं चष्मा लागला नाहीये आणि लागू नये, कारण मला माहिती चष्मा लागल्यानंतर नंबर वाढत गेल्यानंतर काय त्रास असतो ते माहिती आहे, पण लागला तर कुठचा लावावा एवढंच मी सांगितलं त्यांना, बाकी पुढचं काही बोललो नाही. असो लहाने साहेब, आपण जी मेहनत घेतात, आपण जे एवढ्या वर्षानुवर्ष लोकांची सेवा केली, खरं तर हाच सर्वात महत्व महत्वाचा आणि मोठा धर्म असतो मानव धर्म. जी सेवा आपण करत आलेला आहात, आमच्यासारख्या तरुण मंडळीला खूप प्रेरणादायक आपलं काम आहे. त्या दोन गोष्टी मी आपल्याकडे इथे आज विनंती करायला आलेलो आहे. एक म्हणजे जसं आपण ऐकत असतो जगभरात आणि आपल्या देशात खास करून चेन्नईत असेल, इतर काही शहरांमध्ये, इतर काही राज्यांमध्ये आहे, तसंच एक नेत्रालय आपण, एक रुग्णालय आपण वरळीत किंवा मुंबईत करू. आपण आज दोन तीन महत्वाच्या मंडळींनी आपल्यावर एक हक्क जाहीर केलेला आहे, बीडनी केलं, लातूरनी केलंय. चिंता करू नका, मुंबईत आल्यानंतर वरळीतच राहतात ते, तर ते काही त्याला नाव बोलणार नाहीत. त्याची आपण पूर्णपणे इथे एक नीट व्यवस्था करून मुंबईचं नाव, maharashtra चं नाव कसं जगभरात चांगलं होईल, अजून पुढे कसं नेऊ शकू, लोकांची सेवा कशी करू शकू, त्याच्यावर एक आहे. आणि दुसरं मला आपल्याकडून खरोखर एक मदत जी पाहिजे, मी आज जाहीरपणे सर्वांसमोर सांगेन, ते म्हणजे नुकतंच आम्ही मुंबईमध्ये, मुंबईच्या महानगरपालिकेच्या शाळेंमध्ये एक सेफ स्कूल, सुरक्षित शाळा, माझी शाळा सुरक्षित शाळा हा हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. सोपं अभियान आहे. सुरक्षित शाळा बाहेरचं कसं, तर बाहेरचा जो पाचशे मीटरचा जो रेडियस असतो त्याला आम्ही सुरक्षित करत आहोत. चांगले फुटपाथ असतील, झिब्रा क्रॉसिंग असेल, रेलिंग असेल, हे करत आहोत. आणि शाळेच्या आत आल्यानंतर तीन महत्त्वाच्या गोष्टी करत आहोत. एक म्हणजे ओरल हायजीन, जे आपले डॉक्टर संदेश मयेकर साहेब आहेत त्यांच्याबरोबर करत आहोत, कारण खूप वेळा दात नीट नसतील तर आपण खात बरोबर नाही आणि खाल्लं नाही तर स्टंटेड ग्रोथ होते.
पंकजा ताईंनी महाविकास आघाडीचा चष्मा लावावा आणि राजकीय अँगल तो काय असेल? तर मंडळी, भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना जवळचा चष्मा लागलेला आहे आणि ही बातमी नाही आहे, तर ही चष्मा लागला असल्याचं वृत्त सध्या समोर आलेलं आहे. आणि पंकजा मुंडे यांनी सांगितलं आहे की त्या गोष्टीची सध्या प्रचंड चर्चा होती आहे. आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्याच्या चालीला पंकजा मुंडे यांनी नवे शब्द देत आपलं नवं गाणं तयार करून या गोष्टीला ब्रेक लावलेला आहे. आणि एक त्यांनी एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्यामध्ये पंकजा मुंडे यांना जवळचा चष्मा लागला ही बातमी नाही तर हा चष्मा लागला असल्याचं जे पंकजा मुंडे यांनी सांगितलं त्याची चर्चा झालेली होती आणि एक व्हिडिओ व्हायरल करून याबद्दल त्यांनी माहिती देखील दिली होती आणि तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल देखील झालेला होता.
तर मंडळी, पंकजा मुंडे यांना जवळचा चष्मा लागला आणि आदित्य ठाकरे यांनी असं म्हटलं की पंकजा मुंडे यांना महाविकास आघाडीचा चष्मा आहे का आणि त्यांचा राजकीय अँगल कोणता आहे, अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. तर पंकजा मुंडे यांना महाविकास आघाडीचा हा चष्मा लागलाय का, किंवा पंकजा मुंडे ह्या आता महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत का, अशा चर्चा आणि अशी वृत्त यायला लागलेली होती. आणि त्यावरून आदित्य ठाकरे यांनी केलेलं हे विधान निश्चितच चर्चेचा विषय ठरलेला होता. त्याच्यामुळं पंकजा मुंडे यांना चष्मा लागलेला आहे, तो जवळचा दिसावं यासाठीचा चष्मा आहे आणि आम्ही किती जवळचे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न इथे आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्या चष्म्याची उपमा त्यांना दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पंकजा मुंडे यांना जवळचा चष्मा लागलाय तर तो जवळचा चष्मा नाही आहे, तो महाविकास आघाडीचा चष्मा असू द्या आणि त्यांचा राजकीय अँगल काय असेल हे चष्म्यावरून तुम्ही अधोरेखित करा, अशा पद्धतीचं न बोललेलं वक्तव्य त्यांनी <laughs> आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला असावा, असा कयास त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लावू शकतो. तर मंडळी, महाविकास आघाडीमध्ये पंकजा मुंडे यांनी यावं असं असंख्य नेत्यांची इच्छा आहे. महाविकास आघाडीच्या देखील नेत्यांची इच्छा आहे की पंकजा मुंडे यांनी महाविकास आघाडीत यावं, म्हणजेच शिवसेनेत यावं किंवा राष्ट्रवादीत यावं. कारण आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं वैर हे संपलेलं आहे. कालच त्यांची गळाभेट असलेली दृश्य आपण पाहिलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आता परळीमधला, बीडमधला संघर्ष संपलेला आहे असं राजकीय वक्तव्य राजकीय विश्लेषकांच्याकडनं यायला लागलेलं आहेत. आणि तसा दुजेरा देखील धनंजय मुंडे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये, एका बाईटमध्ये दिलेला आहे. आमच्यातलं आता वैर संपलेला आहे, संघर्ष संपलेला आहे, आमच्यामध्ये राजकीय मतभेद होते, राजकीय मतभेद होते पण ते वैचारिक मतभेद नव्हते, आम्ही विचाराने कुटुंब आहोत, एकत्र आहोत, हे देखील त्यांनी आवर्जून सांगायला इथे विसरले नव्हते. तर अशा पद्धतीच्या या गोष्टी आहेत. आणि पंकजा मुंडे यांना जो चष्मा लागलेला आहे, मध्यंतरी आमच्या पप्पाने गणपती आणला हे गाणं प्रचंड व्हायरल झालेलं होतं आणि या चालीला पंकजा मुंडे यांनी नवीन शब्द दिलेत आणि नवीन गाणं तयार करून त्यांनी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चष्मा लागल्यानंतर पंकजा मुंडे यांचा हा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल व्हायला लागलेला आहे. त्यांनी ताईला चष्मा आणला असं म्हणत जवळचं कमी दिसत होतं पण आता चष्म्यामुळं अधिक स्पष्ट दिसेल असं या दरम्यान बोललं गेलं. आणि असा खोचक टोला पंकजा मुंडे यांनी नेमका कुणाला लावलेला आहे? मला आधी जवळचं नीट दिसत नव्हतं पण चष्म्यामुळं आता मला खूप चांगलं दिसणार आहे, असा खोचक टोला पंकजा मुंडे यांनी लावलेला आहे. तर तो कुणाला आहे? मग तो आदित्य ठाकरेला आहे की ठाकरे कुटुंबियांना आहे? तर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना डोळ्याचा चष्मा लागल्याच्या सोशल मीडियावरती प्रचंड पोस्ट व्हायरल झालेल्या होत्या. त्याबद्दल आदित्य ठाकरे यांनी देखील वक्तव्य केलेलं होतं. पण आमच्या पप्पांनी गणपती आणला या व्हायरल झालेल्या गाण्याला सूर लावत ताईला चष्मा लागला, ताईला चष्मा लागला असं नवं गाणं त्यांनी पोस्ट केलेलं आहे आणि चष्मा लागल्याची माहिती देखील दिलेली आहे. त्यांचा हा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल झालेला आहे आणि मला पूर्वी जवळच नीट दिसत नव्हतं, पण आता मला चांगलं दिसायला लागलेलं आहे असा मिश्किल टोला पंकजा मुंडे यांनी लगावलेला आहे. तो टोला नेमका कुणापर्यंत गेलेला आहे, तो टोला कुणाला लागलेला आहे, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आवर्जून कळवा. धन्यवाद.